अकलूजच्या जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या ज्या अ, गरजा आहेत त्या मला जाणून घ्यायच्या होत्या, म्हणून मी घरोघरी पदयात्रा करते.
काय अडचणी, समस्या सांगितल्या का नागरिकांनी?
बऱ्याचशा समस्या सांगितल्या, रस्त्याच्या, ड्रेनेज, पाण्याची समस्या, ह्या त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या त्यांनी सांगितल्या. काही काहींना घर घरकुलच्या घरकुल, रेशनिंग कार्ड, बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत वयस्कर लोकांचे ते लक्षात आले आमच्या.
हा सुशिक्षित आहे पण त्यांच्याकडे काम नाही आहे. माननीय आमदार राम सातपुते यांनी कितीतरी प्रयत्न केला आणि विधान परिषदेतून तो निधी मागून आणलाय आणि ते शक्य होण्याचे एक खूप जवळ ते विजन आलेलं आहे की माळशिरस तालुक्यात एक एम I D C उभारायची, ज्यामुळे तरुण वर्गाला रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार. सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की आपल्या इथं व्यवस्था व्यवस्थित होत नाहीये. बघायला गेलं तर आता आम्ही प्रचारादरम्यानच पाहिलं, अ, गटारी, रस्ते आणि सर्वसामान्य जनता ही मोठ्या प्रमाणात अशिक्षित आहे आणि त्यामुळे यांच्यात जनजागृती करणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच माझं लक्ष असायला हवं आहे की यांच्या समाज प्रबोधनाचं कार्य करायचं आहे आणि माझ्या वडिलांप्रमाणेच एक सामाजिक कार्यकर्त्याची मुलगी असून मी एक कार्य हे माझं सुरू चालू ठेवायचं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून.
गेले चार पाच दिवसापासून मी माझ्या प्रभाग क्रमांक चारमध्ये फिरतोय, तर तिथं घाणीची खूप मोठी समस्या आहे. काजी गल्लीमध्ये मी फिरतोय चार पाच दिवसापासून, तर तिथं लोक कशी राहतात त्या घाणीमध्ये हा मोठा प्रश्न आहे. मी त्यांना लोकांना पण मी विचारलं की म्हणलं तुम्ही इथे इतके वर्ष राहताय कसं, तुम्ही लोकांना सांगत का नाही, प्रशासनाला तुम्ही सांगत का नाही? तर ते म्हणले आमच्याकडे कोणी येतच नाही. अशा बऱ्याच अडचणी माझ्या प्रगा प्रभागामध्ये आहेत. घाणीची समस्या आहे, अं, नाल्याचा जो विषय आहे तो खूप मोठा विषय आहे. बऱ्याच दिवसापासून लोकांच्या आरोग्याची समस्या आहे तिथं. असे बरेच विषय आहेत प्रभागात.
हा विकासाचा प्रश्न हा सतत चालणारा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अ, ह्या चार वर्षात तुम्ही म्हणताय निधी आलेला नाही, पण एकंदरीत जर बघायला गेलं तर त्याच्या आधीची काय अवस्था होती एकंदरीत आणि ओव्हरऑल जर आपण विकासाचा मुद्दा जर घेतला तर हा विकास खरं तर एकतर्फी विकास हा आत्ता आपल्या शहराचा राहिलेला होता. भारतीय जनता पार्टीचा विकासाच्या संदर्भातचा दृष्टिकोन एकदम स्पष्ट आहे. सबका साथ सबका विश्वास, सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांना इन्व्हॉल्व करून आम्ही विकासाची विजन समोर मांडणार आहे.